नमस्कार. हिवाळा सुरू झाला की रोजच्या जेवणामध्ये तोंडीलावण्यासाठी काहीतरी चटपटीत, चमचमीत आणि झणझणीत हवंच असतं. म्हणूनच आज आपण आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर तीन ते चार महिने हवाबंद डब्यामध्ये आहे अशी छान टिकणारी, झटपट बनवून तयार होणारी, छान रवाळ, दाणेदार, चवीला इतकी जबरदस्त की घरचे एकच्या ऐवजी दोन पोळ्या नक्की खातील अशी कारळ्याची चटणी बनवतोय. तर त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी कारळे घेतले आहेत. कारळे मी स्वच्छ साफ करून घेतले आहेत, कारण यामध्ये खडे असतात, त्यामुळे तुम्ही घेताना सुद्धा अगदी व्यवस्थित साफ करून घ्या. कारळे पॅनमध्ये घालायचे, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता मंद आचेवरती हे कारळे छान तडतडेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. कारळे भाजून घेत असताना जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने सतत अलटीपलटी करत राहायचे, म्हणजे सर्व बाजूनी एकसारखे छान खमंग खरपूस असे भाजले जातात. तर इथे पहा, कारळे तीन ते चार मिनटं मंद आचेवरती मी छान खमंग खरपूस तडतडेपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले कारळे एका ताटामध्ये काढायचे. पुन्हा तोच पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवला आहे. या ठिकाणी चटणी बनवण्याची मी तुम्हाला एकदम सोपी आणि वेगळी पद्धत सांगतीये. यामुळे चटणी छान खमंग तर बनतेच, पण तीन ते चार महिने हवाबंद डब्यामध्ये छान टिकते. त्यानंतर आता त्याच पॅनमध्ये इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते घालायचे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला मंद आचेवरती साल टचकेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घेताना सुद्धा सतत अलटीपलटी करत राहायचे, म्हणजे अगदी छान भाजले जातात, त्यातील ओलसरपणा निघून जातो आणि चटणी टिकण्यास मदत होते. तर इथे पहा, शेंगदाणेसुद्धा मी साल टचकेपर्यंत छान खमंग खरपूस असे भाजून घेतले आहेत. आता ज्या ताटामध्ये मी कारळे काढले होते त्यामध्येच हे भाजून घेतलेले शेंगदाणेसुद्धा काढायचे आणि पुन्हा तोच पॅन मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, ती घालायची. आणि आता कढीपत्ता छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला लसूणसुद्धा कढीपत्त्यासोबत मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं. कढीपत्ता आणि लसूण अशा पद्धतीने भाजून घेतले ना की त्यातील ओलसरपणा पूर्णपणे निघून जातो, त्यातील मॉइश्चर निघून जातं आणि आपण जी चटणी बनवतोय ती अगदी तीन ते चार महिने छान टिकते, कारण त्यामध्ये अजिबात ओलावा नसतो.
तर आता याच पद्धतीने एकसारखं हलवत लसूण आणि कढीपत्ता मी छान खमंग खरपूस असा भाजून घेते. तर इथे पहा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक पाच ते सहा मिनटं लसूण आणि कढीपत्ता मंद आचेवर मी भाजून घेतलाय. कढीपत्ता तुम्ही पाहू शकता छान कुरकुरीत होईपर्यंत भाजला गेलाय, अजिबात त्यामध्ये ओलावा नाहीये. आता लसूण आणि कढीपत्तासुद्धा आपण ज्या ताटामध्ये कारळे आणि शेंगदाणे काढून घेतले आहेत ना त्यामध्ये काढून घेऊयात आणि हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही चटणी खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता आणि जर तुमच्याजवळ वेळ नसेल, अगदी झटपट बनवायची असेल तर काय करायचं, मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला काढून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं की आता त्यानंतर यामध्ये आपल्याला राहिलेलं साहित्य घालायचं आहे, ज्यामुळे ही चटणी छान खमंग, खरपूस आणि चटपटीत लागेल. तर त्यासाठी इथे मी एक छोटा अर्धा चमचा मीठ घेतले, ते घालायचं. तुम्ही तुमच्या अंदाजाने चवीनुसार मीठ यामध्ये घालू शकता. त्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी चटणी जशी तिखट हवी आहे त्यानुसार लाल मिरची पावडर घालू शकता. मी नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे इतकी कश्मीरी लाल मिरची पावडर या ठिकाणी वापरली आहे. कश्मीरी लाल मिरची पावडर तिखटाला कमी असते आणि रंग खूप छान येतो आणि चवही छान लागते. त्यानंतर आता काय करायचं, हे सर्व साहित्य मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत फिरवून घ्यायचं आणि जाडसर रवाळ असं वाटून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत छान रवाळ असं वाटून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी या कारळ्याच्या चटणीचं टेक्स्चरसुद्धा पाहू शकता, त्यासोबतच याला आलेला रंगसुद्धा पाहू शकता. आपण फक्त एक वाटी कारळे घेतले होते, त्यामध्ये भरपूर अशी ही चटणी बनून तयार होते आणि जेवणामध्ये जरी भाजी नसेल ना तरी या चटणीसोबत तुम्ही चपाती, भाकरी काय अगदी भातसुद्धा खाऊ शकता. मस्त खमंग, खरपूस, चमचमीत, दमदमीत आणि झणझणीत अशी ही कारळ्याची चटणी बनवून तयार झाली आहे. याचं टेक्स्चर मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते, तुम्ही पाहू शकता छान रवाळ अशी ही चटणी बनवून तयार झाली आहे.
आणि रोजच्या
जेवणामध्ये चवीला तर भन्नाट लागते, त्यामुळे एकदा मी सांगतेय म्हणून या हिवाळ्यामध्ये ही कारळ्याची चटणी माझ्या या पद्धतीने नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.